मंडळी, मराठा आंदोलक jarange patil यांची पदयात्रा मुंबईत पोहोचली आणि सरकारचे अक्षरशः धाबे दणाणले. रात्रीत सूत्र फिरली आणि जरांगेंच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या. मराठ्यांनी विजयाचा गुलाल उधळला. जरांगेंसह सगळे आंदोलक परतीच्या प्रवासाला लागले. तोच मुख्यमंत्र्यांनी दिला तो अध्यादेश नसून ती अधिसूचना आहे यावरून राज्यात गोंधळ सुरू झाला. त्याचबरोबर आता मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात ओबीसी नेत्यांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एकूणच मराठ्यांना आरक्षण देऊन ओबीसी समाज दुखावला गेलाय अशा चर्चांना आता उधाण आलंय. पण मंडळी, आपण मागच्या व्हिडिओत पाहिलंय की भाजपचं एकूण राजकारण हे पहिल्यापासून ओबीसी सेंट्रिक राहिलेलं आहे. त्यामुळे मराठ्यांच्या मागण्या मान्य करून ओबीसी समाजाला शिंगावर घेणं आता आगामी काळात भाजपला महागात पडू शकतं, हा धोका फडणवीस जाणतात. म्हणूनच तो संभाव्य तोटा टाळण्यासाठी भाजपकडून आता ओबीसींना गोंजारण्याचे प्रयत्न केले जात आहेत. कालच फडणवीसांनी आम्ही ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही असं वक्तव्य केलंय. त्याच धर्तीवर मराठा आरक्षणासंदर्भातील पुढील घडामोडींना वेग आलाय आणि काल छगन भुजबळांच्या मुंबईतल्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली आहे. त्या बैठकीत काही ठराव पारित करण्यात आलेत. यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात प्रमुख तीन मुद्द्यांवर निर्णय घेण्यात आले. दरम्यान मराठा आरक्षणाबद्दल सरकारनं जी भूमिका घेतली आहे त्याचा भाजपच्या ओबीसी सेंट्रिक राजकारणाला धक्का लागू नये, भाजपचा नॅचरल वोटर दुखावू नये याची काळजी नक्कीच फडणवीसांना आहे. म्हणूनच ओबीसी समाजाला पुन्हा एकदा सेंट्रलाइज करण्यासाठी फडणवीस आणि भुजबळांनी या तीन चाली खेळल्या तर नाहीत ना अशी शक्यता वर्तवली जाते. पण मग नेमक्या कोणत्या आहेत त्या तीन चाली ज्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वाद चिघळून पुन्हा एकदा भाजप ओबीसींची मतं कॅप्चर करण्यात यशस्वी ठरू शकतो, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, सरकारनं शनिवारी सत्तावीस जानेवारीला अध्यादेशाचा जो मसुदा तयार करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलाय तो पाहता ओबीसी समाजामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. आमच्या ओबीसी भटक्या विमुक्त लेकरांचा घास काढून घेतला जातोय, त्याबद्दल आम्हाला दुःख आणि संताप आहे अशी प्रतिक्रिया राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. बहुसंख्य असलेल्या ओबीसी घटकावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, त्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल असं भुजबळ यांनी म्हटलंय. एकूणच सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयांवर चर्चा करण्यासाठी मुंबई येथील सिद्धगड या शासकीय निवासस्थानी आयोजित केलेल्या बैठकीनंतर छगन भुजबळ हे माध्यमांशी बोलत होते. सरकारने घेतलेल्या निर्णयाविरुद्ध राज्यातील सर्व ओबीसी समाजाच्या आणि संघटनेच्या नेत्यांसोबत चर्चा करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी मुंबईत बैठकीचं आयोजन केलं होतं. त्या बैठकीला छगन भुजबळ यांच्यासह माजी मंत्री राम शिंदे, गोपीचंद पडळकर, नारायण मुंडे, आगरी समाजाचे राजाराम पाटील, मुस्लिम ओबीसी नेते शब्बीर अन्सारी, माजी सनदी अधिकारी महेश झगडे, माजी आमदार तुकाराम बेडकर, मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य लक्ष्मण हाके, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, दौलतराव शितोळे, सत्संग मुंडे, कल्याण दळे, दशरथ पाटील, सुभाष राऊत, प्राध्यापक दिवाकर गमे, शंकरराव लिंगे, ईश्वर बाळबुद्धे, बाळासाहेब कर्डक यांच्यासह विविध संघटना आणि समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. छगन भुजबळ यांनी यावेळी बोलताना म्हटलं की ओबीसी समाजाला फसवण्याचं काम सुरू आहे. सगळे सोयरे याची स्पष्ट व्याख्या असताना त्यात बेकायदेशीर बदल का केले जात आहेत? या देशात शपथपत्र देऊन जात बदलता येत नाही. ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला घेऊन ओबीसींना आरक्षणाच्या बाहेरच ढकलण्याचे काम सुरू आहे. म्हणूनच येत्या एक फेब्रुवारीला संपूर्ण राज्यात सर्व आमदार, खासदार आणि तहसीलदार यांच्या निवासस्थानाबाहेर मोठ्या संख्येनं एकत्र येत आंदोलनं केली जाणार आहेत. त्याचबरोबर मराठवाड्यातून सुरुवात करत संपूर्ण राज्यात ओबीसींची एल्गार यात्रा काढली जाणार आहे अशी माहिती देखील त्यांनी या बैठकीतून दिली आहे. या बैठकीत सध्या चालू असलेल्या आरक्षणाच्या परिस्थितीवर काही ठराव देखील मंजूर करण्यात आले. आता manoj jarange पाटलांनी raigad दौरा सुरू करण्याआधी भुजबळांच्या या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतलाय खरा, पण या बैठकीच्या माध्यमातून फडणवीस आणि भुजबळ यांनी त्यांचा पुढचा डाव तर खेळला नाही ना, ते आपण एक एक करून बघूयात. तर ओबीसी नेत्यांच्या बैठकीत काल खेळली गेलेली सगळ्यात पहिली चाल किंवा मागणी म्हणजे मराठा आरक्षणासंबंधीच्या राजपत्राचा मसुदा रद्द करावा आणि कुणबी प्रमाणपत्रांच्या वितरणाला स्थगिती द्यावी हा ठराव पारित करण्यात आला. मंडळी, महाराष्ट्र शासनानं मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार मसुदा काढलाय. पण यामुळं ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आपला हा निर्णय मूळ ओबीसींवर अन्याय करणार आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसची अधिसूचना रद्द करण्यात यावी अशी मागणी आता ओबीसी नेत्यांनी भुजबळ यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत केली आहे. आता या मागण्या जर मान्य झाल्या किंवा फडणवीसांनी त्यांच्या कालच्या विधानाप्रमाणे ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही म्हणून ओबीसी नेत्यांच्या मागणीवर विचार केला तर मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाला काही धक्काफटका बसणार का, अशा चर्चा आता राज्यात रंगल्यात. त्याचबरोबर ओबीसींच्या बैठकीत एकमतानं मंजूर झालेला आणि लक्षात घेण्यासारखा दुसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र सरकारनं नियुक्त केलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंवैधानिक आहे असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ती समितीच रद्द करा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मागासवर्ग आयोग नसताना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागासवर्ग आयोगानं मराठा समाजाला मागास ठरवलेलं नसताना समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्रांचं वितरण केलं जातंय, ते कुणबी प्रमाणपत्रांचं वितरण थांबवण्यात यावं अशी मागणी सुद्धा बैठकीत निश्चित करण्यात आलेली आहे. त्यावर छगन भुजबळ म्हणाले की मराठा समाजाचा विजय झाला असं तुम्हाला वाटतं, पण मला तसं वाटत नाही. झुंडशाहीच्या विरोधात असे निर्णय घेता येत नाही.
ही फक्त अधिसूचना आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. जे वकील असतील त्यांनी हरकती पाठवाव्यात, लाखोंच्या संख्येनं हरकती पाठवाव्यात, सरकारच्या लक्षात येईल याची दुसरी बाजू देखील आहे. एकूणच ही अधिसूचना रद्द झाली तर सगळे सोयरेच्या व्याख्येअंतर्गत येणाऱ्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यामुळं मराठ्यांना मागास ठरवणं अवघड होऊन बसेल. त्यासाठीच ही अधिसूचना रद्द करणं ओबीसी नेत्यांची प्रमुख मागणी आहे, कारण याचा मराठा आरक्षणावर विपरीत परिणाम होऊ शकतो असं तज्ज्ञांना वाटत आहे. मंडळी, भारतीय संविधानातील कलम तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले सदस्य नियुक्त करणं अपेक्षित असताना माजी न्यायमूर्ती सुनील शुक्रे, ओमप्रकाश जाधव, अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा मागासवर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्या गेल्यात असं ओबीसी समाजाच्या नेत्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा साहनी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती असलेले नसावेत असं अपेक्षित असताना मात्र मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील शुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यामुळं राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी या मागणीची निश्चिती नुकतीच भुजबळ यांच्या निवासस्थानी घेण्यात आलेल्या बैठकीत करण्यात आली आहे. म्हणजे न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती रद्द करण्यात आली तर मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम थांबेल आणि एकूण मराठ्यांना मागास ठरवण्याचा प्रश्न बासनात गुंडाळला जाईल आणि त्यामुळं नक्कीच मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागणीला फटका बसेल असं बोललं जात आहे. तिसरी आणि शेवटची चाल म्हणजे छगन भुजबळांनी महाराष्ट्रभर मराठ्यांच्या आंदोलनासारखी एल्गार यात्रेची ही घोषणा केली आहे. म्हणजे या बैठकीत भुजबळांनी राज्यभर एल्गार यात्रा करणार असल्याची घोषणा केली आहे. या यात्रेची सुरुवात देखील मराठवाड्यातून करणार असल्याचंही ते म्हणाले. यात्रेचा तपशील लवकरच जाहीर करण्यात येणार आहे असंही ते म्हणाले. त्या संदर्भात बोलताना भुजबळ म्हणाले की राज्यात ओबीसी भटका विमुक्त समाज चोपन्न टक्के इतका आहे. माझी विनंती आहे की एस सी एस टी आणि इतरांनी या झुंडशाहीच्या आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी एकत्र यावं. उद्या तुमच्यावर देखील ही वेळ येऊ शकते असं म्हणत भुजबळांनी या एल्गार यात्रेसाठी इतरांना साथ घातली. एक फेब्रुवारी रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन त्यांच्याकडे ओबीसी मागण्या देण्यासाठी जायचं आहे. तीन फेब्रुवारी रोजी अहमदनगर जिल्ह्यात ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. ओबीसी यात्रा महाराष्ट्रामध्ये काढण्यात येणार आहे. याची सुरुवात मराठवाडामधून करण्यात येणार असल्याचं या बैठकीत जाहीर करण्यात आलंय. एकूणच मराठ्यांविरोधात ओबीसींची चळवळ उभी करून मराठ्यांच्या आरक्षणामुळे ओबीसीचा होणारा तोटा थांबवायचा असा एकूण प्लॅन फडणवीस आणि भुजबळ यांचा असू शकतो असं बोललं जात आहे. एकूणच शेवटी छगन भुजबळ असे म्हणाले की एकमेकांवर ढकलून चालणार नाही, समता परिषदेच्या माध्यमातून हरकती घेऊ, सगळे सोयरे हे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाहीत. ओबीसी आरक्षणामध्ये आल्याचा मराठ्यांना आनंद वाटेल, पण सतरा टक्क्यात सर्व येतील.
ई डब्ल्यू एसमध्ये ओपनमध्ये जे आरक्षण मिळत होतं ते मिळणार नाही. पन्नास टक्क्यात जे खेळत होतात ती संधी आता गेली. पन्नास टक्क्यात मराठा समाज, ब्राह्मण आणि जैन समाज होता, त्यावर पाणी सोडावं लागेल, ओबीसीला धक्का लागणार नाही असं म्हणतात आणि बॅकडोर एंट्री करतात. जात ही जन्माने येते, ॲफिडेव्हिटने येत नाही. तर अशा पद्धतीनं मराठ्यांना तोंडावर आरक्षण पण मागल्या दारानं त्यांच्याशी दगाफटका करायचा अशी रणनीती ओबीसी नेते आणि भाजपमध्ये सुरू आहे का याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहे. दरम्यान खरं तर भाजप आणि पर्यायानं देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाच्या निर्णयाविरोधात ओबीसीमध्ये तयार झालेलं रोषाचं वातावरण निवळण्याचाच प्रयत्न केलाय अशा ही चर्चा आहे. छगन भुजबळांनी सुद्धा निर्णय घेऊन सरकारच्या ओबीसी सेंट्रिक राजकारणाला तडा न जाऊ देण्यासाठी काळजी घेतली आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगेंच्या मुख्य तीन मागण्यांवर आघात करून मराठा आरक्षणाचा प्रश्न निकालात काढण्याचा तर भुजबळ व फडणवीसांचा प्लॅन नाही ना? आरक्षणापासून भाजपच्या ओबीसी सेंट्रिक राजकारणाला होणारा संभाव्य तोटा टाळण्यासाठी तर फडणवीस प्लस भुजबळ यांनी या चाली खेळल्या नाहीत ना? ओबीसी नेत्यांची पुढची रणनीती काय असू शकते? ओबीसींचा एल्गार मोर्चा मराठ्यांनी एवढा सरकारवर दबाव टाकण्यात यशस्वी होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.